नमस्कार, आज आपण बघूया शेपू पालक पिठले. शेपू बहुतेकांना आवडत नाही, परंतु अशा प्रकारे भाजी केली तर नक्कीच आवडेल. शेपू आणि पालक स्वच्छ धुवून पुसून घेतले आहे. फोडणी बघूया. हिंग, जिरे, मोहरी, एक तिखट मिरची, लसूण अद्रकची पेस्ट परतून घेऊया. शेंगदाणे घालूया. कमी तिखट असलेली हिरवी मिरचीचे काप, कांदा गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. बारीक चिरलेला पालक, शेपू, चवीपुरते मीठ घालूया. धनाजिरा पावडर, मसाला, हळद. झाकण ठेवून 5 मिनिट भाजी शिजवून घेऊया. बघा, भाजी शिजली आहे आपली. गरम पाणी घालूया आणि पाण्याला उकळी आली की गॅस लहान करूया आणि आपल्याला पीठ अगदी कमी कमी घालायचे आहे आणि सोबत हलवत राहायचे आहे. एकचदा जर पीठ घातले तर गुठळ्या होऊ शकतात. आणि 2 ते 3 दणदणीत उकळी येऊ देऊया. बघा, आपले पालक शेपू पिठले तयार आहे. रेसिपी आवडल्यास me_shailamahajan चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.